महाराष्ट्राचं दैवत, भारतामध्ये परमेश्वर दाखवणारे आणि जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती आयुष्यभर जे अण्णा महाराजांनी केलेलं कार्य आहे, हे कार्य कुणीही करू शकत नाही. निस्वार्थपणानं या जगामध्ये दत्त महाराज झेंडा फडकवलेला आहे. हे चारधाम करण्याचं कार्य पहिले सामुदायिक लग्न सोहळे केले. आमच्या तालुक्यामधले ज्योती महात्मा ज्योतिराव फुले हे ह्यांनी स्त्री चळवळ केली. अण्णा महाराजांनी बिगर हुंडा सामुदायिक चळवळ केली, ते आमच्या अण्णा महाराजांनी केलेली आहे. सामुदायिक सोहळे केले, हजारो मूर्ती प्राणप्रतिष्ठा केली, कुणाचाही रुपयाला हात लावलेला नाही. त्याच्यानंतर भारतभूमातेने दर्शन दिलं, म्हणूनच हे चारधाम निर्मिती केलेली आहे. आणि भारताभर अण्णा महाराजांनी तो झेंडा फडकवला आणि तो झेंडा फडकवल्यामुळं हे जग जे आता पाहतंय हे दत्त महाराज म्हणून आहेत. अण्णा महाराज इथंच आहे. सर्वांना विनंती आहे, नारायणपूरलाच आहेत, सर्वांना आशीर्वाद देण्याकरता बसलेले आहेत. त्यांची गादी चालावी, त्यांचा वारच चालावा. काही काही लोकांच्या मनात मध्ये आलं पण नाही, त्यांना कोणीतरी रक्षक पाहिजे आणि तो रक्षक मला सांगितलेला होता म्हणून मी रक्षक ह्या ठिकाणी इथं बसवलेला आहे. आपण इथून पुढं सर्वांनी असेल प्रपंचिक माणसं आहोत, बाळ ब्रह्मचारी राहणं हे सोपं काम नाही आणि ह्या आमच्या ह्या बाळाला ह्या ठिकाणी बसवलेलं आहे. सर्वांनी आपण आशीर्वाद देण्याकरता बसवतोय. आपल्याला कोणाचं काही घ्यायचं नाही, द्यायचं नाही, तुम्ही काही देऊ नका, घेऊ नका, पण अण्णांच्यावर श्रद्धा ठेवा. शंभर टक्के तुमचंच काम झाल्याशिवाय राहणार नाही. अण्णांनी बिगर व्यसनी राहण्याचं काम केलेलं आहे. कुणालाही दो गंडा दोरा ताईत कसलाही वापरलेला नाही आणि त्या शक्तीवर हे संपूर्ण जग उभं केलेलं आहे. आणि त्यांचा उद्या आपला दशक्रिया विधीचा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमानिमित्तानं परत विधीचा कार्यक्रम होणार आहे, थोडंसं प्रवचन होईल आणि सर्वांना आशीर्वाद दिले जातील आणि महाप्रसाद दोन दोन घास सर्वांनी खाण्याकरता व्यवस्था केलेली आहे. आज आयुष्यभर नारायणपूरला सहकार्य केलेले आहे, हे सहकार्य तुम्ही सर्वांनी करावं. हे महाराष्ट्रभर गाजवण्याचे कारण आहे, नुसत्या महाराष्ट्रात नाही, भारतामध्ये आहे आणि जगातील श्रीमंत देशामध्ये त्यांचा झेंडा अमेरिकेमध्ये अण्णाच्या नावाचा लागलेला आहे. थोडंसं आम्ही प्रयत्न करू, दत्त महाराजांनी साथ दिली, आम्ही करू शकणार नाही. अण्णा महाराजची बुद्धी आणि दत्त महाराज साथ दिली तर आम्ही अमेरिकेला सुद्धा का मंदिराचा नियोजन करू, ही आम्ही विनंती करतो. आणि सर्वांनी उद्याच्या दशक्रिया करण्यास सर्वांनी यावं ही नम्रतेची विनंती करतो.